नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे कुरकुरीत काप किंवा बटाट्याच्या कुरकुरीत काचऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी तीन बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांच्या साली आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तिन्ही बटाट्यांच्या साली काढून घेते. आता तिन्ही बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. आता या बटाट्यांचे आपण काप करून घेऊया. फार पातळ काप करायचे नाहीत किंवा फार जाड पण काप करायचे नाहीत. हे बघा, हे अशा मध्यम साईजचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, असे मध्यम साईजचे मी इथे काप करून घेतलेले आहेत. फार जाड नाहीये किंवा फार पातळ पण नाहीये. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या बटाट्यांचे काप करून घेते आणि अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांचे काप करून घेतलेले आहेत. हे पहा, आता हे सर्व बटाट्यांचे काप आपण एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आणि आता दोन वेळा हे बटाट्याचे काप मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर हे बटाट्यांचे काप आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग त्यावरचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल आणि काचऱ्या छान कुरकुरीत होतील. आता हे काप कॉटनच्या कपड्याने असे कोरडे करून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी हिंग घालूया, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा चाट मसाला टाकूया. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा मग लिंबाचा रस पिला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. मीठ जरा बेतानीच घालायचं, कारण यामध्ये आपण चाट मसाला वापरलेला आहे आणि चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतंच, त्यामुळे मीठ अगदी जपून टाकायचं. आता हे सर्व मसाले आपण या बटाट्यांच्या कापाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मसाले छानपैकी या बटाट्यांच्या कापांना व्यवस्थित लागले गेलेले आहेत. आता एक पाच मिनिटे हे काप आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे मग हे जे मसाले आहेत ते यामध्ये छानपैकी मुरले जातील. आता बटाट्याचे काप छान कुरकुरीत होण्यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकूया, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अगदी थोडं थोडंसं यामध्ये मसाले टाकायचे आहेत आणि थोडंसं मीठ. म्हणजे मग हे जे बटाट्यांचे काप आहेत त्या कापांचे कोटिंग आपल्याला अळणी लागणार नाही म्हणून. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता या रव्यामध्ये हे बटाट्याचे काप आपण असे डीप करून घेऊया. अगदी व्यवस्थित हे असे घोळवून घ्यायचे रव्यामध्ये. तर इथे मी बटाट्यांचे काही काप रव्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेले आहेत. अजून थोडे शिल्लक आहेत ते सुद्धा आपण करून घेऊया. त्यानंतर गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेऊया. आणि आता तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करूया आणि मध्यम आचेवर हे काप तेलामध्ये सोडूया.
आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून दोन्हीही बाजूने हे काप आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे. फक्त रवा करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्यासाठी दर दोन मिनिटांनी हे काप आपल्याला पलटून घ्यायचे. आता दोन मिनिटे झालेली आहेत, हे मी असे पलटून घेते. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने हे बटाट्याचे काप छान कुरकुरीत भाजले गेलेत. रंग पण सुरेख आलेला आहे आणि छान कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपण काढून घेऊया. आता दुसरी बॅच सुद्धा तेलामध्ये छानपैकी फ्राय होते. तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने याला छानपैकी रंग येतोय. यावर झाकण ठेवून हे काप शिजून घ्यायची बिलकुल गरज लागत नाहीये, कारण फार वेळ लागत नाही हे शिजायला. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने हे बटाट्याचे काप छानपैकी फ्राय झालेले आहेत. मस्त रंग आलाय आणि छान कुरकुरीत पण झाले. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आणि इथे आपले बटाट्याचे कुरकुरीत काप किंवा बटाट्याच्या कुरकुरीत काचऱ्या बनवून तयार आहेत. मस्त रंग आलेला आहे दोन्हीही बाजूने, तुम्ही पाहू शकता. आणि छान कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत.
मस्त. हे काप तुम्ही वरण भातासोबत किंवा मग एक साईड डिश म्हणून सुद्धा बनवून खाऊ शकता. आणि लहान मुलांना टोमॅटो सॉससोबत जर का दिलेत तर खूप आवडीने खातील. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बटाट्याचे कुरकुरीत काप नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.